साडीचे गोंडे असे होते, खूपच ओबडधोबड वाटत होते, म्हणून ते मी अगदी दीड दीड इंचाच्या अंतरावर कटिंग करून त्याचे गोंडे बनवलेत. आणि हळूहळू एक एक गोंडा मी करत सगळे गोंडे एकदम तयार करून घेते. आता हा गोंडा कसा करायचा त्यातला मी एक एक गोंडा दाखवते बनवताना. तर अशी लांबच होती दोरी, त्यात डबल केला आणि त्याच्या मध्यावर सेम कलरचा धागा घेऊन सेंटर धरून की नाही त्यावर टाईट धागा बांधायचा आहे आणि चांगले तीन चार राऊंड मारून घ्यायचे धाग्याचे. चांगला घट्ट धागा असा बांधून झाल्यानंतर अगदी मधोमध असा सेंटर काढून दोन्ही हाताने असं दोन्ही बोटाने प्रेस करून परत एक वरती गुंडाळून घ्यायचा आहे धागा तोच परत एकदा असं पूर्ण टाईट करायचं आहे. पूर्ण राऊंड राऊंड घ्यायचा आणि गाठी मारायच्या त्याच्यावर, साधारण एक दोन ते तीन गाठी मारून घ्यायच्या. परत दुसरा गोंडा तयार केला मी. पदराच्या साईडचे का गोंडे तीन ते चार गोंडे असे डार्क निळ्या रंगाचे मिळाले, ते आता सिक्वेन्सप्रमाणे लावणार आहे मी. एक तर आता सगळे गोंडे तयार करून झालेले आहेत, अजून थोडासा पदराचा काठ राहिलेला आहे तिकडे, त्याचेही बनले जाणार आहेत सगळे. हे काय परत एकदा बघा, सेंटरला पूर्ण धागा टाईट करून असं जुळवून घेऊन परत गाठ घट्ट घेते त्याच्यावर आणि असा कंगव्याने थोडासा वेंचरून त्याला हलका असा शेप द्यायचा, नंतर कटिंग करून घ्यायचे ते. आता गो एक गोंडा असा दा सुईमधून घ्यायचा आहे, एक गोल्डन मणी, हिरवा मणी, परत गोल्डन मणी असं घेऊन मी हे गोंडे हळूहळू दीड दीड इंचाच्या दीड ते सव्वा इंचाच्या अंतरावर ला घातलेले आहेत, सगळे स्टिच करून घेतलेले आहेत सुईधाग्याने. एक प्लेन साध्या तीन गोंड्यानंतर एक डार्क गोंडा असा सिक्वेन्स लावलेला आहे मी, कारण डार्क गोंडे हे पदराच्या किनारीच्या साईडला डार्क कलर आलेला आहे तर तो खूप छान दिसतोय. गोंडे बऱ्यापैकी लावून झालेले आहेत. खूप सोपं आहे घरच्या घरी. बाहेरून गोंडे आणायचे म्हटले तर गोंडे फार महाग पण मिळतात आणि ह्या साडीतूनच गोंडे तयार झालेले आहेत, साडीच्या ह्याच्यातूनच खूप सुंदर झालेले आहेत. सगळं झाल्यानंतर तुम्ही बघू शकता खूपच सुंदर दिसतात ते.
अजून बाकी आहेत लावायचे थोडेसे, ते लावून घेते मी. माझ्याकडे गोल्डन मनी आणि ग्रीन मनी होते माझ्याकडे, त्यामुळे मी ते करू शकले. नसेल तर तुम्ही बाहेरून पण एक लड आणली गोल्डन मण्याची तर काम होऊन जातं. मध्ये तो मॅच पण झाला आहे हिरव्या रंगाचा मनी. छोटे छोटे पॅकेट मिळतात विकत बाहेर पंचवीस दहा वीस रुपयापर्यंत. दोन पाऊच आणले तर होऊन जातं पूर्ण काम. खूप मजबूत आणि व्यवस्थित आहेत. बाकीचे रेडीमेड मिळतात तेवढे व्यवस्थित नाहीत होत, असतात नाही असं नाही, पण हे शेवटी साडीचेच खूप छान दिसायला लागले, त्याला आधी मॅच पण झालेले आहेत. सगळे गोंडे लावून झालेले आहेत. आता आपण थोडासा वरती उचलून दाखवते. हे पहा किती जवळजवळ आणि व्यवस्थित सिक्वेन्सनी बसलेले आहेत. एक डार्क तीन फेंट असे पहा, खूपच छान दिसतो आणि त्याला मॅच पण झालेत सगळे.